कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील मौजे नाडा या गावामध्ये धक्कादायक आणि अघोरी प्रकार समोर आलाय. या गावातील स्मशानभूमीच्या शेडमध्ये अंत्यविधी करण्याच्या ठिकाणी नारळ, लिंबू, शंख, मानवी कवटी तसेच डमरू अशा अनेक प्रकारचे साहित्य घेऊन काहीतरी अघोरी प्रथेची विधी करत असताना काही उच्चभ्रू लोकांना स्थानिक ग्रामस्थांनी पाहिल्या. ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेतल्यानंतर या लोकांनी आपल्या अलिशान ह्युंडाई क्रेटा गाडीतून पळ काढण्याचा प्रयत्न केला. संशयित आरोपींनी ग्रामस्थांच्या अंगावर गाडी घालून त्यांना मारण्याचा देखील प्रयत्न केला. याबाबत पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी नाडा गावातील स्मशानभूमीमध्ये अघोरी प्रथा करणाऱ्या नवी मुंबई कोपरखैरणे येथील बिपिन शर्मा, राजेश म्हात्रे, प्रशांत शिर्के या 3 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक करण्याकरिता आणि त्यांचे मूळ समूळ उच्चाटन करण्यासाठी अधिनियम 2013च्या विविध कलमानुसार आणि भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतलंय. ग्रामस्थांनी कळवल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक समद्वेक, सहाय्यक पोलीस फौजदार पाटील, पोलीस हवालदार म्हात्रे यांनी घटनास्थळी जाऊन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय.
पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेणच्या पूर्वेस 18 किलोमीटरवरती नाडे निंबरवाडी म्हणून गाव आहे, हेटवणे प्रकल्पाच्या हेटवणे धरणाच्या बॅकसाईडला सदर ठिकाणी एका रात्री का 5 तारखेच्या रात्रीला 6 तारखेच्या मॉर्निंगला 1 वाजताच्या सुमारास एका नाडेगावच्या अलीकडे 500 मीटर अंतरावरती एक स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी 8 ते 10 इसम स्मशानभूमी काहीतरी जाळत असल्याचा प्रकार गावकऱ्यांच्या निदर्शनास आला. म्हणून सदरचा प्रकार खात्री करण्यासाठी नाडेगावातले सर्व ग्रामस्थ रात्रीच्या वेळी 1:30 ते 2च्या सुमारास सदर ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी त्यांना सदर 7 ते 8 इसम एक अघोरी प्रथा करून तिथे जादूटोणा वगैरे करायचे निदर्शन आले. ग्रामस्थ येतच असताना त्यांना बघितल्यावरती त्या 7 ते 8 इसमांनी तिथून पळून गेले. ते पळत असताना त्या ठिकाणी 2 इसम त्यांच्या ताब्यात आले. सदरची माहिती नाडेगावातील ग्रामस्थांनी तात्काळ पोलीस स्टेशनला दिली. रात्रीच्या वेळेस PSI Beg team आम्ही स्वतः सदर घटनास्थळी जाऊन त्याची खात्री केली. खात्री केली असता आम्ही सदर ठिकाणी त्या स्मशानभूमीजवळ पाहणी केली असता त्या स्मशानभूमी तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पूजेचे साहित्य, जादूटोणा करण्यासाठी अघोरी विद्येचा वापरण्यात येणारे साहित्य, मानवी कवटी, कस्तुरी, शंख आणि पूजाविधी असं आम्हाला मिळून आले. सदर 2 इसमांना आम्ही चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडाउडीचे उत्तर दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की पैशांचा पाऊस पडत असल्याचं आम्ही त्यांना सांगितलं. सर 2 इसमांना घेऊन ताब्यात घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आलो. सदर भाऊ इतर सखोल चौकशी केली असता ते अद्याप उडाउडीचे उत्तर देत होते. त्या संदर्भात ग्रामस्थांकडून माहिती घेऊन ग्रामस्थांच्या वतीने किसन साळोखा राहणार नाडे हे शेती करतात यांनी सदर संदर्भात तक्रार दाखल केली. सदरचा गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशनला महाराष्ट्र अघोरी जादूटोणा विरोधी कलम सेक्शन 3 नुसार व BNS section 309 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये 2 ताब्यात घेतलेले आरोपी प्लस अजून एकाचा शोध घेण्यात आला, असे एकूण 3 आरोपींना आम्ही अटक केलं. अटक करून त्यांना माननीय JMC कोर्टामध्ये हजर केलं असता त्यांना दिनांक 11 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. गुन्ह्याच्या संबंधाने नाडेगाव ते ग्रामस्थांनी तात्काळ जी कारवाई केली आणि समयसूचक दाखवून सदर ठिकाणी व्हिजिट देऊन सदरचा प्रकार उघडकीस आणला, त्यामुळे त्या नाडेगावच्या ग्रामस्थांकडून खूप जागरूकतेने हे काम केले, त्यांचा धन्यवादच प्राप्त होत आहे. अशा कुठल्याही अफवेस बळी न पडता सर्व ग्रामस्थांनी अशा पावसात हे प्रकार जादूटोणा वगैरे होत नसल्याचे त्यांना आम्ही सर्वांना आवाहन करतो की असे कुठलेही प्रकार आपल्या निदर्शनात पोलीस स्टेशनला कळवण्यात यावे.